समाजात विविध स्तरांचे लोक राहत असून अजूनही अनेक जणांचं जीवनमान उंचावणं बाकी आहे. या सर्व जनतेच्या विकासासाठी सदैव कार्यरत असणाऱ्या थोरात कुटुंबाचं समाज विकासात मोठं योगदान असल्याचे गौरवोद्गार ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांनी काढले. नाशिक येथील परशुराम सायखेडेकर सभागृहात राज्यस्तरीय जाणीव पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर सुधीर तांबे हे होते, तर व्यासपीठावर मराठी चित्रपट अभिनेत्री आदिती सारंगधर, कांचनताई थोरात, दुर्गाताई तांबे, विचारवंत डॉक्टर इंदिरा आठवले, मनसाराम पाटील, शरयूताई देशमुख, रोहिणी खडसे, पोलीस आयुक्त पाटील, संस्थापक अध्यक्ष जगन्नाथ पाटील हे होते. या प्रसंगी कांचनताई थोरात यांना मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय जाणीव पुरस्कार, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात आलं. कांचनताई थोरात यांनी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या कार्यात खूप मोठी मदत केली आहे. अशा व्यक्तींचा सन्मान व्हायला पाहिजे, कारण ते इतरांना प्रेरणादायी असतात, असं मत डॉक्टर कोतापल्ले यांनी व्यक्त केलं. कांचनताई थोरात यांनी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या यशात स्वतःचं यश मानलं. त्यांना माहेर आणि सासरचा समृद्ध समाजसेवेचा वारसा मिळाला आणि तो त्यांनी कायम जपलाय, असं मत डॉक्टर तांबे यांनी व्यक्त केलं.
समाजामध्ये जी छोटी छोटी काम करणारी असंख्य माणसं असतात की जी ज्यांच्या माध्यमातून हा समाजाचा रा ग गाडा हा पुढे जात असतो. समाज हा पेलत पेलवणारे ही अशी असंख्य जी व्यक्ती असतात त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये चांगल्या वृत्ती या सदैव त्या ठिकाणी समाजामध्ये वाढत असतात. आज आपण बघतो की वर्तमानपत्र उघडले की आपल्याला सर्व सर्वत्र जे काही बातम्या ऐक ऐकायला मिळतात, असं वाटतं की काय झालं या समाजामध्ये. रोज भ्रष्टाचाराच्या बातम्या ऐकायला येतात, महिलांवरच्या अत्याचारांच्या बातम्या ऐकायला येतात, क्रौर्य एवढं वाढत चाललेलं आहे, हिंसाचार एवढा वाढत चाललेला आहे. केवळ भारतातच नाही तर जगाच्या पाठीवर आपण बघतो की जिकडे तिकडे कोणतरी बॉम्बस्फोट घडवते आणि एक निरपराध निष्पाप माणसं त्या ठिकाणी बळी पडतात. एखादा माथेफिरू होतो आणि एखाद्या शाळेमध्ये जातो आणि छोट्या छोट्या बालकांना त्या ठिकाणी निर्दयपणाने गोळ्यांमध्ये ठार मारून टाकतो. असा समाज होत असताना मग आपल्याला असं एक माणसाच्या मनामध्ये एक निराशा तयार होते की खरोखर अशाच पद्धतीने समाज जर चालत राहिला तर काय व्हायचं या समाजाचं. परंतु जेव्हा आपण आज इथे
माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हे कलावंत आणि संत यांचा आदर करणारे व्यक्तिमत्व आहेत. सौ कांचनताई थोरात यांनी आदरातिथ्य करताना कधीही आळस केला नाही. त्यांचा सन्मान माझ्या हातून होतोय हे माझं भाग्य आहे, असं मत सिने अभिनेत्री आदिती सारंगधर हिनं व्यक्त केलं. कृष्णाकाठचे तांबे ते प्रवराकाठचे जोर्वे या प्रवासात दोन्ही परिवारांकडून समाजकार्याचा वसा मला मिळाला. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या कार्यातही सदैव मदत केली, त्यांच्या यशात आपलं यश मानलं, असं मत कांचनताई थोरात यांनी व्यक्त केलं.
त्यांना सहकार्य करत गेले. आज महिला माझ्या बचत गट चालवतात. आज माझ्या तालुक्यामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये वीस दोन हजार बचत गट आहेत. आज त्याच्यामुळे त्यांना कामधंदा चालू झाला. आज इथं त्यांना अगदी म्हणजे बँकेतलं कामसुद्धा व्यवहारातलं माहीत नव्हतं, खेड्यापाड्यातसुद्धा, तर ते आज बचत बचत गटामुळं त्या पुढं आल्या. आज आप ही नगरसेविका असो, नगराध्यक्ष दुर्गाताई असो, आज पदवीधर कितीतरी महिला पुढं चमकू लागल्या. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ह्या महिला पुढं आल्या, स्टेज डेअरिंग केलं, त्यांच्यामध्ये खूप बदल होत गेला. ह्या बचत गटामुळं पुढं येऊ लागल्या. खेड्यापाड्यातसुद्धा महिलांना बँकेचा व्यवहार अजिबात माहीत नव्हते. आज पूर्वीचे महिला काही तर घरामध्ये कुठं कुठंतरी तांदळाच्या डब्यामध्ये, शेंगदाण्याच्या डब्यामध्ये कुठंतरी पैसे लपवून ठेवायच्या आणि तो संसारामध्ये वापर करायचा. आज बँकेमध्ये त्यांना सगळं व्यवहार माहीत झाल्यामुळे हा बचत गटाचा व्यवहार जो आहे ते बँकेमध्ये जाऊन ते जमा करायचे, त्याच्यातून कर्ज उचलायचे आणि महिलांना त्याच्यामधून त्यांना फायदा होऊ लागला आणि त्यांचा संसार हा सुखाचा समाधानाचा होऊ लागला.
यावेळी रोहिणी खडसे, इंदिरा आठवले यांचीही भाषणं झाली. या कार्यक्रमासाठी आर बी रहाणे, शिवाजीराव थोरात, मीराताई चकोर, शालिनीताई ढोले, हरिभाऊ सांगळे, रामदास वाघ, राजवर्धन थोरात, ज्ञानेश्वर गायकवाड, अमित पंडित, भाऊसाहेब कुटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जाणीव प्रतिष्ठानचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील यांनी केलं.
ज्याला मातृत्व कळतं त्याला पितृत्व कळतं, ज्याला पितृत्व कळतं त्याला कर्तृत्व कळतं, ज्याला कर्तृत्व कळतं त्याला दातृत्व कळतं, आणि ज्याला दातृत्व कळतं त्याचंच नेतृत्व लोक मान्य करतात. या जगाच्या पाठीवर सुमारे दोनशे त्रेपन्न राष्ट्रामध्ये एकमेव राष्ट्रमाता, एकमेव पुरुषी उपाधी लाभलेली जिजामाता, तिला साहेब म्हटलं जातं. इंग्लंडची राणी असेल तरी तिला साहेबा म्हणतात. मर्दानी उपाधी लाभलेली जगाच्या पाठीवर पृथ्वीवर फक्त एकच महिला जिला जिजाऊ, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब म्हणतात. मित्रांनो, स्त्रीजन्माचा आदर करणारी, स्त्रियांचा आदर करणारी आणि माणसाला माणूस समजणारी, या पृथ्वीवर माणूस श्रेष्ठ समजणारी जाणीव ही संस्था नसून एक विचार आहे. आणि या पुरस्काराच्या माध्यमाने ज्या सन्मान मूर्तीची आम्ही निवड केली त्यातल्या काही लोकांना भेटण्याचा योग मला आला. प्रास्ताविक मी यानंतर संपवणार आहे.
सूत्रसंचलन मधुवंती देशपांडे यांनी केलं, तर अर्चना पाटील यांनी आभारही मानले. या कार्यक्रमास उत्तर महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, सी चोवीस तास, नाशिक.